किंवा आपल्या भारत देशातील अतिशय महत्त्वपूर्ण जगप्रसिद्ध कला आहे. मी काय सांगितलं, लक्ष नसेल तर मी शिकवणार नाही. सगळ्यांचं लक्ष हवंय, लक्ष आहे सगळ्यांचं? इकडे ताई तुमचं सगळ्यांचं लक्ष आहे. तर वारली चित्रकला ही भारत देशातील अतिशय सुप्रसिद्ध, नावाजलेली आणि देशाचं नाव मोठं करणारी अशी एक हस्तकला किंवा चित्रकला आहे. आणि या चित्रकलेचं वैशिष्ट्य असं की आपल्याच समाजातील एका व्यक्तीने ही कला मोठी केलेली आहे. आपल्याला माहिती असेल की आपल्या आदिवासी समाजामध्ये अनेक जाती जमाती आहेत. आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये आपण विचार केला तर आदिवासी कोणते कोणते आहेत? कातकरी आहेत, बरोबर, ठाकूर आहेत. अजून कोण आहे वेगळं? अजून माहिती आहे कोणाला कोण आहेत? कातकरी ठाकूर सगळ्यांना माहिती असतील. पण देशभरात तुम्ही विचार केला तर गोंड आहे, सोरा आहे, बिल्ला आहे, वारली आहे. तर आपल्या जवळचाच जिल्हा आहे ठाणे जिल्हा, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वारली समाजाचे लोक आहेत. कोणत्या समाजाचे? ते जर ते म्हणतात आपल्या शेजारी रायगड जिल्हा आहे, तिथे मोठ्या प्रमाणावरती कातकरी आणि ठाकूर समाजाचे लोक आहेत, म्हणजे तुम्ही, बरोबर. तसंच आपण काय म्हणतो, आपल्या शेजारी ठाणे जिल्हा आहे आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती वारली समाजाचे लोक आहेत. आणि त्या समाजाची लोक जी चित्रकला काढतात किंवा जी पेंटिंग काढतात त्याला कोणती कला म्हणतात? वारली चित्रकला. आणि ठाण्यामधलेच जीवा सोमा मसे. कोण? जीवा सोमा मसे. जसं आपलं नाव आहे, ताई तुझं काय नाव आहे? प्रियंका कातकरी. तसं त्यांचं काय नाव आहे? जीवा सोमा मसे. जीवा म्हणजे त्यांचं नाव, सोमा म्हणजे वडिलांचं नाव आणि आडनाव काय? यांना पद्मभूषण पुरस्कार मिळाला. काय मिळाला? कारण त्यांची कला एवढी जगाला भावली, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती त्यांची एक एक पेंटिंग, एक पेंटिंग म्हणजे साधारण हा बॅनर बघता ना येलो कलरचा, एक पेंटिंग कमीत कमी दोन ते तीन करोड रुपयाला विकली जाते. किती रुपयाला विकली जाते? एक पेंटिंग दिले की किती करोड? आपल्याला हजार मिळाले तरी बास ना. किती हजार रुपये कमवायला किती किती काय विकायला लागतं आपल्याला? मी तर म्हणतो चला हजार नाही मिळाले, शंभर मिळाले तरी चालतील, पण आपल्याला सुद्धा ही कला आली पाहिजे, कारण ही आपली आदिवासी लोकांची कला आहे. आज बाहेर देशातून जे काही लोक येतात आपल्या भारतामध्ये, ते काय शोधत येतात? आम्हाला वारली चित्रकला पाहिजे. काय चित्रकला पाहिजे? वारली चित्रकला. म्हणून आदिवासी वनवासी कल्याण आश्रम यांच्या